पावसामुळे गटारीचं पाणी नागरिकांच्या घरात, गाळ पोहोचला मुख्याधिकाऱ्यांच्या दारात. पंढरीत संतप्त नागरिकांचा नगर परिषदेत राडा. सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात पावसानं कहर माजवलाय. पंढरपूर शहरात पावसामुळे गटारीचं पाणी नागरिकांच्या घरात घुसलं. येथील लक्ष्मीनगर झोपडपट्टीमधील नागरिक संतप्त झाले. संतापलेल्या या नागरिकांनी गटारीचा गाळ नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या दरवाजावर फेकला. नगरपालिकेच्या अंधाधुंद कारभाराचा निषेध करत घोषणा या प्रकारानं नगर परिषद इमारत दणाणून केले. पंढरपूर नगर परिषदेवर सध्या प्रशासकीय राजवट आहे. महेश रोकडे यांच्याकडे मुख्याधिकारी पदाचा कार्यभार आहे. मुख्याधिकारी कार्यालयात ते हजर नसताना हा प्रकार घडला. येथील नागरिकांनी बोलताना सांगितलं की स- संत गजानन महाराज मठामागं असलेल्या लक्ष्मीनगर झोपडपट्टीतील नागरिकांना मागील चार वर्षापासून मोठ्या प्रश्नाला सामोरं जावं लागतं. या परिसरात असलेल्या सुलभ शौचालयाची गटार या महा- भागातून वाहत असल्यामुळं दुर्गंधी पसरली. अतिक्रमणाने युक्त असलेल्या या परिसरात पाऊस पडल्यास नागरिकांच्या घरात पाणी घुसतं. सध्या पंढरपुरात जोरदार पाऊस झाल्यामुळे या सर्वच परिसरातील घरातूनच पाणी घुसलंय. ड्रेनेज तुंबल्यामुळे यातील गाळही नागरिकांच्या घरात येतोय. त्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी नगर परिषद प्रशासनाकडे धाव घेतली. शंभर शंभरहून अधिक महिलांनी नगर परिषद दणाणून सोडली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष शनी महाराज घुले आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
लय घाण पाणी आमच्या घरात शब्दाच्या आड त्या तरी सुद्धा नगरपालिकेचा कुठल्या मेंबरचं सुद्धा नाही. आम्ही त्यांच्या खाली जाऊन आणि तो आम्हाला म्हणते ते जा नगरपालिकेत, आम्ही काय मेंबर नाही म्हणते ती. तर आमची तुम्ही सोय केली पाहिजे. आम्हाला पार्किंगचं घाण पाणी सगळं आमच्या दाराने घराने आमच्या आता
एरियाचं नाव सांगा.
लक्ष्मी एरिया.
लक्ष्मी नगर झोपडपट्टी, लक्ष्मी नगर.
लक्ष्मीनगर.
गजानन महाराज पाट्यावर.
बाबाच्या मठाच्या पाठीमाग बिचारी.
बिचारी.
चेंबर फुटला सांगा गेला, चेंबर का म्हणलं का म्हणते ते जा नगरपालिकेत, आम्ही काही येणार नाही, आम्ही आमच्याकडे काही नाही म्हणते ते. मग तुम्ही आमची सोय केली पाहिजे नगरपालिका.
जात नाही तरीत ना.
हा, जातच नाही आम्ही आज.
नगरमध्ये, लक्ष्मी नगरमध्ये पाण्याचं घाण चाललं, बाथरूम पाणी लोकांच्या घरात चाललंय. जरी बोलवलं त्यांना, ती मेंबरनं पाठवून दिलं, ती माणसं तेवढ्याच हातात ती माघारी जाते. म- पाणी असं महिना महिना पाणी राहते, पाणी हटत नाही. तिथली स्थिती तुम्ही करा. लेकरं बाळ आमच्या आजारी पडायला लागले. आमचं एवढं तुम्हाला बोलणं आहे, बाकीचं काही नाही. दखल घ्या लक्ष्मी नगर मधली, एवढंच तुम्हाला विनंती आहे.